इतिहासाचार्य विश्वनाथ काशिनाथ राजवाडे यांच्या पुण्यतिथी निमित्तानं धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी धुळे शहरातील राजवाडे संशोधन मंडळाला सदिच्छा भेट दिली आहे. त्यांच्यासोबत याप्रसंगी अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी उपस्थित होते. यावेळी मंडळाचे संजय मुंदडा यांनी त्यांचे स्वागतही केलं आहे. इतिहासाचार्य राजवाडे यांच्या निधनानंतर संशोधन मंडळ आकाराला आले आहे. अगदी त्याच कालखंडात म्हणजे 9 जानेवारी 1927 रोजी या ग्रंथालयाची स्थापना झाली आहे. संशोधकांसोबत अभ्यासकांना या ग्रंथालयाचा उपयोग व्हावा हाच यामागे हेतू होता. सुरुवातीला अगदी 2-2.5 हजार ग्रंथसंपदा असलेल्या या ग्रंथालयात आज तब्बल 25,000पेक्षा अधिक ग्रंथ असून 750पेक्षा अधिक सभासद नेहमी त्याचा लाभ घेतात. शहरातील एकमेव मध्यवर्ती ठिकाणी हे ग्रंथालय असल्यामुळे येथे येणाऱ्या वाचक, अभ्यासक आणि संशोधकांची नेहमीच वर्दळ असते. ग्रंथालय पुरातन असल्यानं त्यात दुर्मिळ अमूल्य असे ग्रंथ जतन करून ठेवले आहे. त्यासोबत कथा, कादंबऱ्या, ललित चरित्र, धार्मिक, ज्योतिष, पर्यावरण, संदर्भ, शिक्षण अशा नानाविध ग्रंथालयाचे संग्रह केले आहे. विशेष म्हणजे मराठी, हिंदी, इंग्रजी तसेच संस्कृत भाषेचेही ग्रंथ या ठिकाणी उपलब्ध आहेत. इतिहासाचार्य विश्वनाथ काशिनाथ राजवाडे यांच्या पुण्यतिथी निमित्तानं आज धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांसमवेत भेट दिली होती. तर या संशोधन मंडळाचे त्यांनी तोंड भरून कौतुकही केलं आहे. त्यांनी राजवाडे संशोधन मंडळातील ऐतिहासिक साधनांची पाहणी केली आहे. राजवाडे संशोधन मंडळाला भेट देण्याचा योग आला. जतन केलेली कागदपत्रे आणि इतर दुर्मिळ वस्तू पाहून खूप आनंद झाल्याचं पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सांगितलं आहे.
विश्वनाथ काशीनाथ राजवाडे सरांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही इथे भेट दिली होती. मुंदडा साहेबांनी आणि इतर त्यांच्या सर्व संशोधकांनी जेवढे जेवढे जतन केलेल्या वस्तू आहेत, तेवढा दुर्मिळ असा दस्तावेज आहे, त्यांच्याकडून प्रकाशित झालेली जी सुंदर अशी पुस्तकं आहेत, त्यांच्या आज पाहण्याचा योग आला. संस्थेचं काम अत्यंत उत्कृष्ट आहे. एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो मुंदडा साहेबांना की पोलिसांची कुठलीही काही मदत लागली किंवा इतर पोलिसांच्या कक्षेच्या पलीकडे देखील काही मदत लागली तर त्यांनी आम्हाला हक्काने सांगावं. आम्ही सर्व त्याच्यासाठी आम्ही पुढाकार घेऊ.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.